नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मराठा आरक्षणाचा जी आर निघाल्यापासून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि राज्याचे अन्न व नागरिक पुरवठा गृह संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्यात आरोप प्रत्यारोपच्या फेऱ्या झडत आहे. आणि बरोबरच मनोज जरांगे पाटील यांनी विजय वडेट्टीवार आणि छगन भुजबळ यांच्यातील गुप्त बैठक झाली असा दावा केलाय. यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांचा अभ्यास किती आहे आणि त्याचं शिक्षण काय, तो मराठ्यांचे लीडर नाही अशी टीका मनोज जरांगे पाटील यांच्यावर केली आहे. तर मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा छगन भुजबळ यांच्यावर जोरदार पलटवार केला आहे. छगन भुजबळ यांना पत्रकार परिषदेत मनोज जरांगे पाटील यांच्याबाबत प्रश्न विचारला असता ते म्हणालेत की काय ते जरांगे जरांगे करतात, त्याचा अभ्यास किती, त्याचं शिक्षण किती आहे, आपण उगाच त्याच्या डोक्यावर बसतो, डोक्यावर त्याला घेतो, तो काही मराठ्यांचा लीडर नाही. मराठ्यांचा लीडर यशवंत चव्हाण, शरद पवार, एकनाथ शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, अजित पवार हे आहेत आणि रोहित पवारही आहे. त्यांनी महाराष्ट्रातील सगळ्या घटकांना सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, मात्र हा त्या ठिकाणचे वाळू चोर, दारूचे धंदे करण्यास करण्यातला नेता आहे, तो महाराष्ट्राचा आणि मराठा समाजाचा नेता नाही असा हल्लाबोल छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर केलाय. मनोज जरांगे पाटील पुन्हा म्हणालेत की त्यांना नेतागिरीचे वेड लागले आहेत, हुशार धनगर बांधवांना थांबवून ठेवलं आहे, कुठल्याच ओबीसी नेत्याचा कुठ कुठल्याच ओबीसी जातीचा नेता होऊ शकत नाही, तो खरं हे आहे, खरं त्याचं दुखणं हेच आहे असंही जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.